इंग्लिश मीडियममध्ये होता विराजस.
हं.
तर वाचन घरातले सगळेच, मी काय रुचिर काय, आमच्या घरात वाचन संस्कृती काही वेगळी आणावी लागली नाही. ते आम्ही दोघंही खूप चांगले वाचक आहोत. आम्ही त्याला सांगितलं की मराठी वाचन आपण त्याचं आपली जबाबदारी आहे ही.
हं. हां.
हां, तर मराठीतली शंभर पुस्तकाची एक लिस्ट केली आणि ती ही तुला वाचून काढायची आहे दहावी होईपर्यंत. ओके. तर त्याच्या सुरुवातीला पै पहिली दुसरी त्याला मराठी वाचता येत नव्हतं. तर मी लंपन प्रकाश नारायण संत किंवा पाडस जे ट्रान्सलेशन आहे आयर्लिंगचं, तर तिथपासनं सुरुवात केली.
हां. येस. हं. हो.
तर मी आणि रुचिर किंवा मी आणि मी किंवा रुचिर जे कोणी उपस्थित असेल त्याच्याबरोबर रोज रात्री अर्धा तास आम्ही वाचून दाखवायचो त्याला मराठीतनं.
हं. हं. हं.
ह्यानी त्याची श शब्द काय म्हणूया संपत्ती वाढली मराठीतली.
हं.
दोन्ही आजी आजोबा उत्तम मराठी बोलत असल्यामुळे ते होतंच, पण तरीही एक साहित्यिक संस्कार होणं आणि कल्पनाशक्ती वाढणं यासाठी या एक्सरसाइजचा आम्हाला खूप उपयोग झाला.
हं. वाह! वाह!
सो आज तो जे मराठी, इंग्लिश, हिंदी तिन्ही भाषा अस्खलित बोलतो, त्याच्यात नाटक लिहितो, दिग्दर्शित करतो आणि ॲक्टिंग करतो, तेव्हा मला वाटतं की या संस्कारांचा त्याला फायदा झाला.
हं.